खोपोली नगर परिषद निवडणूक 2025, प्रभाग क्रमांक 2 मधील राजकीय समीकरणे. खोपोली नगर परिषदेच्या 2025 मध्ये होणाऱ्या आगामी निवडणुकांसाठी आरक्षणे जाहीर झाली असून शहरातील राजकीय वातावरण ढवळून निघाले आहे. अनेक इच्छुक उमेदवारांची नावे आता चर्चेत येऊ लागली आहेत. यामध्ये प्रभाग क्रमांक 2चे अनुसूचित जाती सर्वसाधारण महिला असे आरक्षण जाहीर झाले आहे. या प्रभागाच्या रहिवासी व नगरसेवक पदाच्या प्रबळ दावेदार जैबुनिशा हमीद शेख यांचे नाव सध्या अग्रक्रमाने घेतले जात आहे. अलीकडेच डॉक्टर सुनील पाटील यांनी शिवसेनेला सोडचिठ्ठी दिल्यानंतर जैबुनिशा शेख यांनीही शिवसेनेच्या रायगड जिल्हा अल्पसंख्याक अध्यक्षपदाचा राजीनामा देत डॉक्टर सुनील पाटील यांच्यासह अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात अधिकृत प्रवेश केला. यापूर्वी जैबुनिशा शेख यांनी उबाठा शिवसेनेतून बाहेर पडून डॉक्टर सुनील पाटील यांच्या नेतृत्वाखाली शिंदे गटाच्या शिवसेनेत प्रवेश केला होता. सुनील पाटील आणि जैबुनिशा शेख यांच्या या प्रवेशामुळे मागील विधानसभा निवडणुकांमध्ये शिंदे गटाच्या शिवसेना उमेदवाराला अत्यंत चुरशीच्या लढतीत विजय मिळवण्यात यश आले होते. जैबुनिशा शेख, सामाजिक व राजकीय दबदबा. जैबुनिशा शेख या मुस्लिम समाजातील एक प्रभावशाली नेत्या म्हणून ओळखल्या जातात. त्या अल्पसंख्याक महामंडळाच्या रायगड जिल्हा अध्यक्षा म्हणून कार्यरत आहेत. तसेच त्या अनेक सेवाभावी संस्थांच्या जिल्हाध्यक्षपदी देखील आहेत. त्यांची सामाजिक बांधिलकी आणि संघटनात्मक कौशल्य वाखाणण्याजोगी आहेत. सुनील पाटील आणि जैबुनिशा शेख यांचे बहीण भावंडांचे अत्यंत जिव्हाळ्याचे नाते आहे. जैबुनिशा शेख या सुनील पाटील यांची मानलेली बहीण आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केल्यानंतर सुनील पाटील यांना महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष हे महत्त्वपूर्ण पद देण्यात आले आहे. आता भाऊ एवढ्या मोठ्या पदावर असताना प्रभाग क्रमांक 2 मधून आपल्या मानलेल्या बहिणीला उमेदवारी मिळवून देण्यासाठी ते काय राजकीय व्यूहरचना आखतात, याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. प्रभाग क्रमांक 2, उमेदवारीची चुरस. प्रभाग क्रमांक 2 मध्ये मुस्लिम मतदारांची संख्या लक्षणीय असल्याने जैबुनिशा शेख यांना या प्रभागातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळण्याची शक्यता निश्चित आहे. मात्र याच प्रभागातील सर्वसाधारण महिला आरक्षणातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दोन इतर इच्छुक उमेदवार आधीपासूनच मैदानात आहेत. तरीही जैबुनिशा शेख आणि त्यांचे पती हमीद शेख यांच्या मुस्लिम समाजातील अफाट लोकप्रियतेमुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवाराला निवडणुकीत मोठा फायदा मिळण्याची निश्चितता आहे. या राजकीय गणितामुळे प्रभाग क्रमांक 2 मधून सर्वसाधारण महिला आरक्षणातून जैबुनिशा शेख यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी दिली जाण्याची शक्यता अधिक प्रबळ दिसत आहे.